रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
पुण्यात पुन्हा अल्पवयीन मुलाकडून अपघात, 14 वर्षाच्या मुलानं टँकरनं अनेकांना उडवलं. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, 2 गाड्यांच्या चक्काचूर, 6 जणांचा जागीच मृत्यू. कर्कश हॉर्न अन सायलेन्सवर चालवला बुलडोझर, मुंबई वाहतूक पोलिसांची धडक कारवाई. फडणवीसांच्या भाषेत बोलायचं तर खोटं निगेटिव्ह पसरवणारं बजेट, अर्थसंकल्पावर ठाकरेंचा टोला. आता वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार, अर्थमंत्र्यांकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाची घोषणा. शिंदे सरकारकडून वारकऱ्यांसाठी मोठी घोषणा, दिंड्यांना 20,000चा निधी, महामंडळाची करणार स्थापना. पुणे पोर्शे प्रकरणात पोलिसांकडून 2 चुका, गृहमंत्र्यांनी केलं मान्य, विधानसभेत फडणवीस वडेट्टीवार यांची जुंपली. लोकसभेला फक्त 5 जागा दिल्या, विधानसभेलाही भाजप अजितदादा गटाची अवघ्या 20 जागांवर बोळवण करणार, रोहित पवार. 2.5 वर्ष लाडका बेटा योजना राबवली त्याचं काय, ठाकरेंच्या टीकेवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं चोख प्रत्युत्तर. दिल्लीत मुसळधार पावसानं विमानतळ टर्मिनल 1 वर लोखंडी छत अंगावर पडले. झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना हायकोर्टाकडून जामीन मंजूर. कर्नाटकात भीषण अपघात, भाविकांनी भरलेल्या बसची ट्रकला धडक, 13 जणांचा मृत्यू. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, स्विफ्ट आणि इर्टिगा कारची समोरासमोर धडक, 6 जणांचा जागीच मृत्यू. आता नो क्लोजर फक्त बुलडोझर, राज्यातील अवैध पब बारवर कारवाईचे सीएम एकनाथ शिंदे यांचे आदेश. बारवर आता AI कॅमेऱ्यांची नजर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. प्रभाग अधिकाऱ्यांकडून पदाचा गैरवापर, अनधिकृत बांधकामाला केलं अधिकृत. कुस्तीच्या आखाड्यात अनेकांना चितपट करणाऱ्या कुमार महाराष्ट्र केसरी सूरज निकमची आत्महत्या, सांगलीच्या युवा पैलवानानं गळफास घेऊन जीवन संपवलं. दुधाला 10 रुपये कायमस्वरूपी अनुदान द्या, 5 रुपयांना प्रश्न सुटणार नाही, अर्थसंकल्पावर किसान सभेची टीका. पुणे पोलिसांचा सिनेस्टाईलने पाठलाग, दरोड्यांच्या प्रयत्नांतील दोघांना पकडलं, तिघेजण फरार. बीडमधील कथित ऑडिओ क्लिप प्रकरणी चर्चेत असलेल्या कुंडलिक खांडे यांना अटक. मोडतोड सरकारावर जनतेचा अजिबात विश्वास नाही, बाळासाहेब थोरात. धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वारकरी सेवा रथाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी मांडलेला अर्थसंकल्प बहुजन हिताय बहुजन सुखाय आहे, आनंद परांजपे. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्णत्वाकडे नेणारा अर्थसंकल्प आहे, गोपीचंद पडळकर.